शेतकरी एकजुटीचा, शेतकऱ्याला अनुदान, शेतकऱ्याला अनुदान, शेतकऱ्याला अनुदान. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आपल्या या राज्य सरकारने व केंद्र सरकारने आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती दीपावलीपूर्वी दीपावली गोड करतो म्हणून शब्द दिला होता, आश्वासन दिलं होतं, पण दीपावली न गोड करता आपल्या शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलेलं आहे व आमचा शेतकरी राजा या पावसामध्ये एवढा हतबल झालेला आहे, तरी पण कुठलं सरकार बघायला तयार नाही. ही फडणवीस सरकार एवढा खोटारडेपणा आहे, एवढा खोटारडेपणा आहे, त्याच्यातून एवढं शेतकऱ्याच्या माथी संकट येऊन सुद्धा आपल्या ह्या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्याचे स्प्रिंकलर असतील, पाईपलाईन असतील, ठिबक असतील, सर्व वाहून गेलेला आहे, माती वाहून गेलेला आहे. अनुदान तर एक रुपया पडलं नाही. या सरकारच्या विरोधात आज आपण पाडव्या दिवशी या सरकारच्या विरोधात ही मिरचू भाकर, चटणी भाकर खाऊन निषेध व्यक्त करण्याचं ठरवलेलं आहे व या केंद्र सरकारला आपल्याला सांगायचे आहे, शेतकरी राजा पूर्ण पूर्ण हतबल झालेला आहे. तुम्ही लवकरात लवकर जर आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जर येत्या 4 दिवसात जर अनुदान जर वर्ग नाही केलं तर ह्याच्यापेक्षाही तीव्र पडसाद या लातूर जहिराबाद हायवेवरती रास्ता रोको करून पडल्याशिवाय राहणार नाही व या सरकारला सळो का पळो केल्याशिवाय आमचा शेतकरी राजा थांबणार नाही, याची तीव्र नोंद घ्यावी. अन्यथा शेतकरी यापेक्षाही तीव्र आंदोलन करून याचे पडसाद राज्यभर उमटल्याशिवाय राहणार नाहीत. जय हिंद, जय छावा.
आज मसलगा येथील शेतकऱ्यांनी या पाडव्याच्या दिवशी हे चटणी भाकर खाऊन आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनास वंचित बहुजन आघाडी जाहीर पाठिंबा दाखवत आहे आणि आमच्या आदेशाप्रमाणे वंचित बहुजन आघाडी यापुढील आंदोलन.